नमस्कार. पितृपक्षानिमित्त एक खास कथा तुमच्यापुढे सादर करीत आहे. लेखिका व अभिवाचिका स्वाती पुंड. दुपारचे 12 वाजलेले होते. गच्चीवर ऊन अगदी मी म्हणत होते. तशातच शामराव जेवणाचे ताट घेऊन गच्चीवर आले. ते अनवाणी आल्याने त्यांचे पाय खूप भाजत होते. त्यांनी ते जेवणाचे ताट गच्चीच्या एका कोपऱ्यात ठेवले. त्याला नमस्कार केला. मग ते गच्चीवर सावली शोधू लागले. पण छे, भर दुपारी 12 वाजता गच्चीवर कोठून सावली सापडणार? शेवटी शामरावांना एका कोपऱ्यात झाडाची छोटीशी सावली पडलेली दिसली. त्या सावलीच्या छोट्याशा तुकड्यात ते जाऊन बसले. तेव्हा त्यांच्या जीवाला अगदी हायसे वाटले, कारण काल परवापासून ते या अविधवा नवमीच्या श्राद्धाची तयारी करत होते. खूप दमले होते ते. आत्ताशी ते जरा निवांत बसले होते. शामरावांची नजर एकटक जेवणाच्या ताटाकडेच होती. कधी एकदा कावळा त्या ताटातल्या अन्नाला स्पर्श करतोय असे त्यांना वाटत होते. पण छे, कावळे नुसतेच त्या ताटाभोवती जमत होते, पण अन्नाला स्पर्श करतच नव्हते. शामरावांना उन्हाच्या झळा खूपच जाणवत होत्या. त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये बघितले तर 2:15 वाजले होते. म्हणजे मला गच्चीवर येऊन 2.25 तास झालेत, तरीही कावळा अन्नाला शिवत नाही म्हणजे काय, असा विचार शामरावांच्या मनात आला. त्यामुळे ते खूप काळजीत पडले. तसं पाहिलं तर शामरावांनी सकाळी फक्त एक कप चहा घेतला होता. त्यामुळे त्यांच्या पोटात आता कावळे ओरडत होते. पण खरा कावळा काही नैवेद्याच्या ताटाला स्पर्श करत नव्हता. तेवढ्यात दादा, ए दादा अशी हाक त्यांना ऐकू आली. त्यांनी गच्चीच्या दाराकडे पाहिले तर त्यांची धाकटी बहीण निर्मला गच्चीवर येत होती. जिना चढून आल्याने तिला दम लागलेला होता. ये निर्मला, शामराव निर्मलाला बोलवत म्हणाले. मग निर्मला शामरावांच्या शेजारी येऊन बसली. का रे दादा, कावळा नाही शिवला का ताटाला? निर्मलाने काळजीने विचारलं. नाही ग, अगं 2.25 तास झाले ताट ठेवून. दरवर्षी तर लगेच कावळा शिवतो ताटाला. शामराव पण काळजीने उद्गारले. हो ना दादा, अरे मी गाईला ताट घेऊन गेले होते, कितीतरी तास तिथेच बसले, पण गाय इतर चाराच खात बसली, ताटाकडे तर ती ढुंकूनही बघेना. निर्मला तक्रार करत म्हणाली. निर्मला, माझ्याकडून काही चूक तर झाली नाही ना? का रुसली असेल आशा माझ्यावर? शामराव दुखावलेल्या स्वरात म्हणाले. नाही रे दादा, मला नाही तसं वाटत. आशा वहिनीला जाऊन 5 वर्ष झाली. गेली 4 वर्ष तू न चुकता अविधवा नवमीला वहिनीचे श्राद्ध अगदी श्रद्धेने करतो आहेस, निर्मला म्हणाली.
अगं निर्मले, ते माझं कर्तव्यच आहे ग. मी असं काय जगावेगळं केलंय? शामराव निर्मलाला प्रश्न करत म्हणाले. अरे तू माझा जगावेगळा भाऊ आहेस बरं. आशा वहिनी अर्धांगवायूने 12 वर्ष अंथरुणाला खिळून होती, तेव्हा तू तिची सगळी सेवा केलीस, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. एखाद्या स्त्रीला लाजवेल असा स्वयंपाक सुद्धा तू करायचास. निर्मला डोळे पुसत म्हणाली. निर्मले, अगं आम्हाला ना मूल ना बाळ, आम्ही दोघेच एकमेकांसाठी होतो ग. समजा आशाऐवजी मी आजारी पडलो असतो तर तिने पण माझी सेवा केलीच असती ना. हे बोलताना शामरावांचा कंठ दाटून आला होता आणि शामरावांच्या डोळ्यासमोर गेल्या जानेवारी महिन्यापासूनचे सर्व प्रसंग उभे राहिले. नवीन वर्ष सुरू झाल्यावर शामराव नवीन कॅलेंडर आणायचे आणि लगेच त्यात पितृपक्ष कधीपासून सुरू होणार आहे ते शोधायचे. मग त्यात अविधवा नवमी या तिथीवर लाल पेनाने खूण करून ठेवायचे. हे सर्व कशासाठी? तर आपल्या प्रिय पत्नीचे श्राद्ध चुकू नये म्हणून. पितृपक्ष सुरू झाला की शामराव लगेच निर्मलाला फोन करायचे. निर्मला, अविधवा नवमीच्या 2 दिवस आधीच माझ्याकडे ये बरं का, शामराव म्हणत. हो दादा, लक्षात आहे माझ्या, नक्की येईल मी, तू काळजी करू नकोस, निर्मला हसून उत्तर देत असे. मग निर्मला अविधवा नवमीच्या 2 दिवस आधी शामरावांकडे येत असे. मग दोघे बहीण भाऊ मिळून सर्व प्लॅनिंग करीत. बाजारातून भाज्या आणणे, किराणा आणणे, दळण आणणे अशी सर्व कामे शामराव करीत. मग दोघे मिळून भाज्या साफ करीत. मग अविधवा नवमीच्या दिवशी दोघे बहीण भाऊ मिळून सर्व स्वयंपाक करीत. पुरणपोळी, कढी, आमटी, भात, वरण, शाकभाजी, खीर, कुरडई, पापड, भजी, वडे असे बरेच प्रकार ते बनवत. मग गुरुजींना बोलावून सर्व धार्मिक विधी करत. नंतर शेजारच्या रमाबाईंना सवाष्ण म्हणून जेवायला बोलवत. त्यांना साडी, ब्लाऊज पीस, जोडवे, कुंकवाची डबी, बांगड्या असे सौभाग्य अलंकार देऊन निर्मला त्यांची ओटी भरत असे. मग शामराव त्यांच्या पत्नीच्या म्हणजे आशाच्या फोटोला नैवेद्य दाखवत. मग ते गाईला व कावळ्याला घास देत. गाईने व कावळ्याने घास खाल्ला की शामरावांना खूप समाधान वाटे. आपली आशा जिथे कुठे आहे तिथे तृप्त समाधानी आहे असे त्यांना वाटे. त्या समाधानापुढे ते आपले सर्व कष्ट, सर्व दुःख अगदी विसरून जात.
या वेळेलाच असं काय झालंय की नैवेद्याला कावळा व गाय दोघे पण शिवत नाहीत? या विचाराने शामराव त्रस्त झाले. दुःखाची वेदनेची एक सूक्ष्म कळ त्यांच्या छातीत आली. त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. त्यांच्या शरीराने जणू त्यांच्याशी असहकार पुकारला आणि शामराव बसल्या जागी चक्कर येऊन खाली पडू लागले. हे बघताच निर्मला घाबरली. तिने पटकन पुढे जाऊन शामरावांना आधार दिला. दादा, ए दादा, उठ ना, काय झालंय तुला? निर्मला घाबरून ओरडली. तिच्या आवाजाने शामराव थोडे सावध झाले. ते स्वतःला सावरत म्हणाले, काही नाही ग, थोडी चक्कर आल्यासारखं वाटलं. थांब, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते, असं म्हणून निर्मला जिना उतरून खाली गेली. 2 मिनिटात ती पाणी घेऊन आली. पाण्याचे 2 घोट पोटात जाताच शामरावांना थोडी तरतरी आली. दादा, अरे सकाळपासून तू काहीच खाल्लं नाहीस ना, म्हणून चक्कर आली तुला, निर्मला काळजीनं म्हणाली. अगं पण अजून कावळ्याने घास खाल्ला नाही, मग मी कसं बरं जेवणार? शामराव चिंताग्रस्त होऊन म्हणाले. अरे पण जर कावळ्याने घास खाल्लाच नाही तर तू काय कधीच जेवणार नाहीस का? निर्मला जरा रागानेच म्हणाली. निर्मले, अगं कावळ्याने घास खाल्ला नाही म्हणून मला काळजी वाटते ग. आशा माझ्यावर नाराज तर नाही ना? तिचा आत्मा माझ्यावर रुष्ट तर नाही ना? आपण सर्व धार्मिक विधी नीट केलेत ना, मग असं का व्हावं? शामराव दुःखित अंतःकरणाने म्हणाले. दादा, आशा वहिनी तुझ्यावर कशाला नाराज असेल? खूप सेवा केलीस तू तिची. अरे माणूस जिवंत असतानाच त्याला सुख दिलं पाहिजे. ते सुख तू तिला पुरेपूर दिलंस. खूप समाधानानं व सुखानं प्राण सोडला तिनं. निर्मला शामरावांना समजावत म्हणाली. तरी पण माझ्या मनाला हुरहुर लागली आहे ग. शामराव दाटलेल्या कंठाने म्हणाले. दादा, कदाचित असं पण झालं असेल की आशा वहिनीला दुसरा जन्म मिळाला असेल किंवा तिला मोक्ष पण मिळाला असेल. मग कसा काय येईल तिचा आत्मा घास खायला? निर्मलाने प्रश्न विचारला. निर्मलाचे हे बोलणे ऐकता शामराव पण विचारात पडले. त्यांनी अशा पद्धतीने विचारच केला नव्हता. हो ग निर्मले, खरंच असं पण होऊ शकतं. शामराव किंचित हसत म्हणाले. हो दादा, नक्की होऊ शकतं. आशा वहिनी जिथं कुठं असेल, कोणत्याही रूपात असेल, तिथं ती नक्की सुखात व समाधानात असेल. चल बरं आता जेवायला, 4 वाजलेत आता, निर्मला प्रसन्नपणे म्हणाली.
मग दोघे बहीण भाऊ एकमेकाला आधार देत जिन्यावरून खाली उतरले. घरात येऊन त्यांनी सुग्रास जेवणाचा आनंद घेतला आणि हॉलमधील हार घातलेला आशाचा फोटो स्मितहास्य करत होता. ही कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.